नमस्कार. tu hi re maza mitwa ह्या मालिकेत आत्तापर्यंत आपण पाहिलं राकेशचं सत्य हे अर्णवसमोर आणि मामासमोर आल्यानंतर मामाला खरं तर काळजी आता ईश्वरीची वाटू लागली आहे. त्यांचं म्हणणं असतं की ईश्वरी त्याच्याशी लग्न करणार, तिला तरी आपण वाचवायला हवं त्याच्या तावडीतनं. आता तू तातडीने तिच्याकडे जा आणि सगळी घडलेली हकीकत तिला नीट सविस्तर समजावून सांग, जेणेकरून ती आपल्या टीममध्ये येईल आणि आपण राकेशला चांगला धडा शिकवू शकू, असं मामांचा प्लॅन असतो. अर्णव म्हणतो, मी जात आहे पण तुम्ही इथे चांगलं लक्ष ठेवा, ताईच्या बाबतीत कसल्याही प्रकारचा हलगर्जीपणा करू नका आणि एक चीप येणार आहे कॅमेरा, तो आपल्याला त्यांच्या रूममध्ये बसवायचा आहे. आणि इकडे अर्णव बाहेर गेल्यानंतर अर्णव घरात दिसत नाही, त्याला घरभर राजेश शोधत असतो पण त्याला तो कुठेच दिसत नाही. मग तो विचार करतो, हा नक्कीच ना ईश्वरीला भेटायला गेला असेल. मग तो ईश्वरीला फोन करून अंदाज घेऊ लागतो, ईश्वरी कुठे आहे. तर ईश्वरीला ताप आला आहे, ती झोपली आहे हे त्याला समजल्यावरती तो लगेच इमोशनल झाल्याचं नाटक करून, मला खरंच खूप वाईट वाटतंय, आत्ता ह्या क्षणाला तुझ्याजवळ यावं, तुझ्या उशाशी बसून राहावं असं सगळं वाटतंय, असं तो फोनवर बोलत असतो. आणि बोलता बोलता तिला म्हणतो की मला तुझी खरंच खूप काळजी वाटत आहे, आता ना मला राहावेनासं झालं आहे, असं झालं आहे, आपण दोघांनी एकत्र कधी यायचं, आपण दोघांनी लग्न कधी करायचं, म्हणून त्याचा आता हट्ट सुरू झालेला असतो. तेव्हा ती काय काय बोलावं तिला काही सुचेनासं होतं. राकेश मात्र त्याचं किती प्रेम आहे, त्याला किती वाईट वाटतंय, किती आजारी आहे, तिच्याजवळ यावं, तिच्याजवळ बसावं आणि हा एकटेपणा सहन होत नाही असं सगळं काहीतरी बोलू लागतो. आणि ह्या प्रश्नांच्या उत्तराला काय उत्तर द्यावं हेच ईश्वरीला कळेनासं होतं. अर्णव इकडे घाईघाई तिच्या क्लाउड किचनवरती जातो. तिथे ईश्वरी कुठे आहे असं नम्रताला विचारल्यानंतर नम्रता तिला त्यांना सांगू लागते की आज ईश्वरीला ताप आला आहे आणि ती घरी आराम करते. मग तो विचार करतो, आता ताप आला आहे, घरी आहे म्हणजे सिरियस काही तर नसेल ना. त्यावेळेला नम्रता सांगू लागते, नाही सिरियस असं काही नाही, तिची तब्येत आता बरी आहे पण डॉक्टरने आराम करायला सांगितलं, पण तुम्ही तिला घरी जाऊन भेटाल का, तिला तुम्ही भेटला की जरा स्पेशल असल्यासारखं वाटेल आणि ती एकदम ठणठणीत बरी होऊन जाईल तुम्हाला बघून, असं म्हणत नम्रता त्याला घरी जायला सांगते आणि तोही तयार होतो घरी जाण्यासाठी तिला भेटायला. तिथून अर्णव गेल्यानंतर रस्त्याने खरं तर ईश्वरीचे वडील क्लाउड किचनवर जात असतात आणि त्याच रस्त्याने एकदम घाईगडबडीत ईश्वरीला भेटायचं आहे, तिची तब्येत बरी नाही, तिला खरं सत्य सांगायचं आहे, या घाईगडबडीमध्ये अर्णव जोरात गाडी काढून जात असताना त्यांच्या अंगावरती याच्याकडनं चिखल उडला जातो आणि ते जोरात ओरडतात, काय मूर्ख माणूस आहे, माझ्या अंगावरती चिखल उडवला, काय मॅनर्स आहे का नाही, आईवडिलांनी तुम्हाला वळणं लावलेत की नाही, श्रीमंत झाला म्हणजे आईवडिलांच्या पैशांचा माज करत फिरायचा, हवी तशी गाडी चालवायची, रस्त्याने कोणाला पाहायचं नाही, असं सगळं काही तो बोलू लागतो.
इकडे ईश्वरी राकेशच्या प्रश्नाला काय उत्तर द्यावं म्हणून घाबरलेली असते आणि ती म्हणते, एवढी काय घाई आहे, आपल्या घरचे निर्णय घेतील आपल्याबद्दल काय करायचं आणि काय नाही. त्यावरती तो म्हणत असतो, तुला घाई नाही का, तुला माझ्याशी लग्न करायचं नाही का, असं इमोशनल प्रश्न विचारून विचारून तिच्याकडून तो नकळतपणे होकार वधवून घेतो आणि तो म्हणतो, आता ना मी सगळ्यात पहिला जो जवळचा मुहूर्त असेल तोच मुहूर्त काढतो आणि त्याच मुहूर्तावर आपण लग्न करूया असं स्पष्टच सांगतो. हे ऐकल्यानंतर ईश्वरी म्हणते, मी घरच्यांना सांगते, घरचे निर्णय घेतील माझ्या बाबतीत, मी काहीच सांगू शकणार नाही, पण आता आपलं ठरलं आहे ना, आपल्या दोघांना लग्न करायचे म्हणजे आपण दोघं ठरवू शकतो, असं म्हणत राकेश तिच्या गळ्यात बळजबरी पडण्याचा प्रयत्न करू लागतो. आणि ह्या प्रश्नावरती काय उत्तर द्यावं ईश्वरीला कळेना असं होतं. ईश्वरीही नकळतपणे त्याला होकार देऊन बसते. इकडे राकेश खूप आनंदी होतो. आपल्याला जे हवं ते समोरच्याकडनं वदवून घ्यायची कला आपल्याकडे आहे, ह्या गोष्टीचं त्याला खरंच खूप कौतुक वाटतं. आता म्हाताऱ्याला गुंडाळायला हवं, म्हातारा कुठे असेल आणि काय करत असेल, त्याला ना एक महत्त्वाची न्यूज तर द्यायलाच हवी असं म्हणत तो त्याच्या मोबाईलवरती म्हाताऱ्याला एक व्हिडिओ टाकू लागतो. 100% हा व्हिडिओ पाहिल्यानंतर म्हातारा काही आता कुणाचं ऐकणार नाही असं म्हणत त्याने एक व्हिडिओ ईश्वरीच्या वडिलांच्या फोनवरती टाकलेला असतो. ईश्वरीचे वडील इकडे अर्णवशी वाद घालत असतात, त्याला नाना प्रकारचे बोल लावत असतात. श्रीमंत लोक, श्रीमंत लोकांना कोणाची किंमत नाही असं सगळं काही ते बोलू लागतात. आणि अर्णव सॉरी म्हणतोय पण त्या सॉरीला काय किंमत असं म्हणत त्याला तो ना इतका बोलू लागतो. अर्णव मग संतापून जातो. आधीच अर्णव इतकं शांततेत त्याला सॉरी म्हणत असतो आणि माझ्याकडनं झालेली चुकीची माफी मागतो असं म्हणत, तर ईश्वरीचे वडील त्याच्यावर म्हणतात, सॉरी म्हटलं की झालं, कुठलाही गुन्हा करून द्यायचा आणि श्रीमंत लोकांना सवयच आहे सॉरी म्हणायचं आणि पुढे जायचं. त्याच्यावरती अर्णव आणखी तावातावामध्ये खिशातनं पैसे काढतो, त्यांच्या हातावरती ठेवतो. झालंय तरी असं किती नुकसान, हे घ्या ड्रायक्लीन करून घ्या कपड्यांची असं म्हणत त्याने तिच्या वडिलांच्या हातावरती पैसे ठेवले. पैसे ठेवल्यावरती आणखी जास्त संताप ईश्वरीच्या वडिलांना होऊ लागला. ते पैसे त्याच्याच हातात ते ठेवत, तुला तुझ्या आईवडिलांनी अशी वळणं लावले, मोठ्या माणसांशी असं बोलतात, असे पैसे देतात का? त्यावेळेला तो म्हणतो, आधीच मी खूप वैतागलेलो आहे, मला एक ठिकाणी जायचं आहे आणि त्यात तुम्ही माझ्याशी खूप जास्त वाद घालत आहात, मला ना तुम्हाला कसं सॉरी बोलावं तेच कळेना, त्यात तुम्ही माझ्याशी इतका टाईटपणे बोलताय, इतकं माझ्याशी हमरीतुमरी करताय. त्यात ईश्वरीचे वडील म्हणतात, तुझ्यासारख्या लोकांना मी पुन्हा कधी भेटणार नाही आणि जर तुम्हाला माझ्या वाटेत कधी भेटला तर मी तुला सोडणार नाही अशी धमकी देत चल निघ इथून असं म्हणून त्याला ते काढून देतात. पुढे आपल्याला हे पाहायला मिळेल, ईश्वरीच्या आईला खरं तर राकेशचं हे वागणं जरा विचित्र वाटतं. अगदी संयमाने वागणारे राकेश आता लग्न ठरल्यापासून इतकी अतिघाई का करताय? त्यांचे मास्तर इतके आजारी आहे तरी त्यांना साखरपुड्याची करण्याची घाई, लग्न करण्याची घाई, हे सगळं जरा विचित्र नाही वाटत आहे का असं म्हणत त्यांनी आता प्रश्न निर्माण केला आहे. पण ईश्वरी म्हणते, त्यांचा एकटेपणा त्यांना सहन होत नसेल, त्याचमुळे बहुतेक ते असे वागत असतील, बाकी मला काय करावं काय बोलावं काही सुचेना, तुम्हीच आता निर्णय घ्या असं म्हणत ईश्वरीने सगळं काही तिच्या आईवरती सोपवून दिलेलं असतं.
आणि इकडे मात्र ईश्वरीच्या आईला हे सगळ्या विचित्र घटना वाटत असतात. का कुणास ठाऊक तिला वेगळीच चुरचूर लागलेली आहे. पुढे आपल्याला हेही बघायला मिळेल, ईश्वरीच्या आईने एवढा प्रश्न केल्यानंतरही त्या प्रश्नाचं समाधानकारक उत्तर मिळत नाही आहे. पण ते एकटेपणाने त्रासलेले असतील म्हणून असं वागू शकतात, त्यामुळे आपण जास्त विचार नको करायला आई, असं म्हणत ईश्वरीला तिची आई सांगते, तुलाही बरं वाटत नाही, एक काम कर, तू ही आता गोळी खाल्ली आहेस ना, आराम कर आणि जास्त विचार ह्या गोष्टीवरती करू नको, असं म्हणत ती ईश्वरीला झोपवू पाहते. आणि ईश्वरीही म्हणते, ठीक आहे आई, जास्त विचार करून करून खरं तर माझं डोकं गरगरायला लागले, किती विचार करणार आहे एखाद्या गोष्टीचं, जाऊ दे, ठीक आहे. इकडे ईश्वरीचे वडील क्लाउड किचनवरती जाऊन पोहोचतात. त्यांना एवढं चिखलाने भरलेलं संतापलेलं पाहून नम्रता त्यांना विचारू लागते काय झालं. त्यावेळेला नम्रताला ते सांगते, एक ना श्रीमंत बिंडोक मुलगा होता ज्याने माझ्या अंगावरती एवढा चिखल उडवला आणि एकदम श्रीमंतीत माजलेला मुलगा होता तो. त्यावेळेला नम्रता म्हणते, जाऊ दे ना, झालं ते झालं, असतात एखाद्याचे स्वभाव. आणि मग ती नॅपकिन आणायला आतमध्ये वॉशरूमकडे जाते. त्याच वेळेला राकेशने एक व्हिडिओ हा ईश्वरीच्या वडिलांना टाकलेला असतो. तो व्हिडिओ असतो सगळ्यात पहिली भेट अर्णव आणि ईश्वरीची. जेव्हा ईश्वरी पाय घसरून पडते तिला अर्णव हा झेलतो आणि अर्णवचा चेहरा पाहून हाच तो मुलगा एकदम माझ्या मुलीच्या आयुष्यात आला आणि त्याने माझ्या मुलीचं आयुष्य इतकं बरबाद केलं, त्याच्यामुळे तिला आमचं शहर सोडावं लागलं, तिची बदनामी झाली. आता तर ह्या मुलाला मी काही केल्यास सोडणार नाही, असं म्हणत ते तावातावाने मोबाईल खिशात घालतात. नम्रताला काहीही न सांगता मी चाललो घरी असं म्हणत तिथून घरी जायला निघतात. आणि नम्रता विचार करते, काय झालं असेल बाबांना एवढ्या घाईत बाबा इथून गेले. इकडे अंजलीच्या रूममध्ये मामा आलेले असतात आणि मामा बघतात की अंजली गाढ झोपलेली आहे की नाही. आणि ते पाहिल्यानंतर आता यांच्या रूममध्ये हा कॅमेरा बसवायचा आहे, त्यांच्यावर लक्ष ठेवण्यासाठी तो नक्की कुठे ठेवावा ह्याचा विचार मामा करू लागतात. आणि अशी जागा असायला हवी जिथनं सगळं दिसेल आणि कॅमेराही त्या राकेशच्या नजरेत येणार नाही. पण आता अशी जागा नक्की असणार तरी कोणती? मग ते खुर्चीच्या मागे ठेवून पाहतात तरी तिथेही दिसतो. त्याच्यानंतर पॉटमध्ये ठेवण्याचा विचार करतात, तिथेही ते दिसू लागतं. नक्की कुठे ठेवावा जिथे दिसणार नाही तिथे, पण जिथे जिथे तो ठेवत होता तिथे तिथे ते सगळं काही दिसत होतं. त्याच्यामुळे त्याला विचारात करावा लागतो आहे की काय करायचं, कुठे लपवून ठेवायचं कॅमेरा वगैरे. पण कॅमेरा लपवायला त्याला एकही जागा सापडेना. नंतर त्याचं लक्ष एका टेबलच्या लॅम्पकडे जातं. त्या लॅम्पमध्ये बरोबर त्याने तो कॅमेरा ठेवलेला असतो आणि तिथे तो कॅमेरा दिसणार नाही याची त्याला गॅरंटी वाटते. आणि त्याच वेळेला राकेश रूममध्ये येतो. रूममध्ये आल्यानंतर तो मामांना पाहतो. मामा माझ्या रूममध्ये कशाला आले असेल म्हणून त्याला हे प्रश्न पडला. मग तो मामांना हाक मारतो. मामांचा चेहरा एकदम रंग उडून गेल्यासारखा होतो आणि लगेचच तो त्याला विचारू लागतो की तुम्ही इथे माझ्या रूममध्ये काय करत आहात? त्यावेळेला मामा सांगू लागतात, अरे मी ना अंजलीच्या तब्येतीची काळजी करत तिला काय हवं आहे का नाही ते बघायला आलो होतो, पण अंजली गाढ झोपलेली आहे, त्यामुळे मी तिला बघून लगेच निघणारच होतो, तितक्यात तुम्ही आलात. त्यावेळेला राकेश म्हणतात, खरंच तुमचं ना कौतुक करायला हवं होतं, तुम्ही ना असे कुठे बिना कामाचे जात नाही, मला माहिती आहे तुम्हाला डिटेक्टिव्हगिरी करायची फार हौस, फोटो काढणं, शूटिंग करणं हे तर तुमच्या आवडीचं काम, नक्की सांगा तुम्ही इथे कशाला आले होते. त्यावेळेला मामा म्हणतात, हे काय, हा कसला विषय काढताय, एखाद्याला काबीज करायचं असलं, एखाद्याला मुठीत ठेवायचं असलं तर अशाच थोड्याफार गोष्टी कराव्या लागतात. त्यावेळेला राकेश म्हणतो, तुम्हाला कोणाला ताब्यात घ्यायचं आहे, कोणाचा मेंदू तुमच्या मुठीत घ्यायचा आहे, मला ना तुमचं सगळं कळत आहे आणि तुम्ही इथे बिनकामचे तर आलेच नाही याची गॅरंटीच आहे. त्यावेळेला मामा म्हणतात, अरे मी फक्त अंजलीची काळजी करण्यासाठी, अंजलीला विचारण्यासाठी इथं आलो, माझ्या मनात असं काही नव्हतं, असं म्हणत स्वतःची बाजू ती त्यांना स्पष्ट करून सांगतात. आणि राकेश मात्र मामांना नकळतपणे धमकी देऊ लागतो की माझ्यापासून चार हात लांब राहायचं, नाहीतर तुमची काही खेर नाही, असं म्हणत मामा रूमच्या बाहेर जातात. ते गेल्यानंतर हा माणूस खूप आतल्या गाठीचा आहे, नक्कीच ना अर्णवने त्याला काहीतरी काम सांगितलेलं असेल. मग तो शोधू लागतो की रूममध्ये याने नक्कीच काहीतरी ठेवलंच असेल. त्याला बरोबर अंदाज आला, अरे डिटेक्टिव्हसुद्धा लाजतील, पोलिसांनासुद्धा जमणार नाही इतका राकेश वकील नसतानाही हुशार, बापरे. आता इकडे अर्णव जाऊन पोचला आहे ते ईश्वरीच्या घरी. ईश्वरीच्या घरी पोचल्यानंतर तो ईश्वरी कुठे आहे विचारू लागतो. त्यावेळेला तिची आई सांगते, आज ना ईश्वरीला ताप आला आहे आणि तिची तब्येत बरी नाही म्हणून ती झोपलेली आहे. हे ऐकल्यानंतर लगेचच ईश्वरी जागी होते आणि अर्णव सरांचा आवाज म्हटल्यानंतर ती उठून बसते आणि अर्णवला ईश्वरीची आई सांगत असते की तू आतमध्ये ये. इकडे राकेशची मात्र शोधाशोध चालू असते. हां, कॅमेरा शोधण्याची गडबड त्यालाही झालेली आहे. नक्कीच काहीतरी यांनी माझ्या रूममध्ये ठेवलं आहे, एवढ्या शांततेत तो जाणार नाही. मग त्याला त्या लॅम्पमध्ये ती छोटीशी चिप दिसते आणि ती हातात घेतल्यानंतर त्याच्या लक्षात येतं यांना मी कोण आहे, कसा आहे, अजून माझी पूर्ण माहिती नाही वाटतं, आता यांना सांगावंच लागेल मी कोण आहे. आणि ती कॅमेऱ्याची फीत तो मग त्याच्या खिशात टाकतो आणि आता अर्णव तुला शेवटची वॉर्निंग द्यायची वेळ आली आहे असं म्हणत तो अर्णव विषयी आता एक प्लॅन बनवू लागला आहे, ज्या प्लॅनमध्ये अर्णवला बरोबर अडकवण्यासाठी राकेशने प्लॅन केला आहे. इकडे ईश्वरी रूमच्या बाहेर येते आणि सरांना तुम्ही माझ्या तब्येतीची विचारपूस करायला आलात का असं विचारू लागते. त्यावेळेला तो म्हणतो नाही, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी तुझ्या लग्नाबद्दल बोलायला आलो आहे, ते तू लग्न करू नको, कारण मला तुला त्या माणसाबद्दल एकदम महत्त्वाची गोष्ट अशी सांगायची आहे. ती गोष्ट सांगण्या अगोदरच दारातनं चिडलेले ईश्वरीचे वडील घरात येतात.
ईश्वरीचे वडील म्हणतात, हा माणूस आपल्या घरी काय करतोय, यानेच तुझा व्हिडिओ व्हायरल केला, यानेच तुला बदनाम केलं, याच्यामुळेच तुला इंदोर शहर सोडावं लागलं आणि याच्यामुळेच तुझं आयुष्य बरबाद झालं. त्यावेळेला अर्णवही चिडतो की मी काय सांगतोय, माझं म्हणणं पूर्ण ऐकून घ्या आणि माझं म्हणणं पूर्ण न ऐकता माझ्या असं चिडायचं नाही. त्यावेळेला ईश्वरीचे वडील म्हणते, मी नाही ऐकणार तुझं. आणि अर्णव म्हणतो, तुम्हाला माझं ऐकावंच लागेल. त्यात ईश्वरी दोघांवरती चिडते आणि अर्णवसमोर हात जोडून म्हणते, तुम्हाला कुठलाच अधिकार नाही माझ्या वडिलांशी या शब्दात बोलण्याचा आणि तुमच्यासमोर मी हात जोडते, तुम्ही इथून निघून जा, मला तुमचं एकही शब्द ऐकून घ्यायचंच नाही आहे. असं म्हणत ती अर्णवचा अपमान करत अर्णवला घराबाहेर काढून देते. आणि अर्णवही घरी आल्यानंतर राकेश त्याला जाऊन भेटतो आणि सांगतो, तू केलेला प्लॅन माझ्या लक्षात आला, तुझा कॅमेराही मला सापडला, तुला माहीत नाही मी साधासीधा माणूस नाही आणि तुला तुझी बहीण जिवंत हवी असेल तर तू जे काही चालवलं आहे ते बंद करायचं आणि मी सांगेल तसंच वागायचं, नाही तर तुझ्या बहिणीचा जीव घ्यायचा कसा हे मला चांगलंच माहिती आहे. चला तर मग राकेश आता अर्णवला कसा वेठीस धरतो आणि अर्णव यातनं कसा बाहेर पडतो हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे पुढे येणारे नवनवीन व्हिडिओ, नवनवीन ट्विस्ट आपल्या सगळ्यांनाच पाहायला मिळेल. चला तर मग पुन्हा भेटू. धन्यवाद.